नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहूया लवंगांचा वापर करून घरातील नकारात्मकता घालवा. लवंगांचे फायदे प्रत्येकजण श्रीमंत होण्याकरता किंवा आपले गरिबी हटवण्याकरता करत असतो, पण पूर्णपणे जीव ओतून मेहनत करून सुद्धा कधीकधी यश येत नाही, पदरी अपयशच पडते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही कमी पडता. कधीकधी तुमची ग्रहस्थितीसुद्धा चांगली नसते. तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा तुमची ग्रहदशा सुधारण्यासाठी काही उपाय आहे, ते तुम्ही केले तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये बदल घडतील. लवंगांचा उपाय सामान्यपणे आजारपणामध्ये औषध म्हणूनच नाही तर पूजेमध्ये सुद्धा लवंगाला ऊर्जेचा वाहक मानला जातो. सकारात्मक, नकारात्मक यासाठी लवंगांचा उपाय तंत्रामंत्रामध्ये पण होतो. पहिलं म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. नकारात्मक ऊर्जा घरात आलीच नाही पाहिजे यासाठी लवंगांचा उपाय तुम्ही नक्की करून बघा. शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी 5 लवंग, 3 मोठ्या इलायच्या व 3 कापूरवड्या, भीमसेन कापूर असेल तर फार उत्तम, हे सर्व घेऊन पंतीमध्ये मुख्य दरवाजाजवळ जाळायचं. यानंतर त्याची राख मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला लावायची. दुसरं म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी 5 लवंगांमध्ये 3 मोठे तमालपत्र, 3 कापूरवड्या सोबत जाळून त्याचा धूर घराच्या प्रत्येक खोलीमध्ये फिरवून घेतल्यास देखील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. तिसरं म्हणजे कुणाची नजर किंवा वाईट वेळ निभवण्यासाठी आपण धर्म म्हणून मदत करतो किंवा कोणाची गरज किंवा वाईट वेळ निभवण्यासाठी आपण धर्म म्हणून मदत करतो खरे, पण समोरचा व्यक्ती जाण न ठेवता सारखे मागूनही वर्षानुवर्षे उधारी परत करत नसेल तर लवंगांचा उपाय नक्की करून पहा. 7 लवंगा हातामध्ये घेऊन मंगळवारी 7 वेळा मारुती स्तोत्र म्हणायचे आणि त्या लवंगा उधारी घेतलेल्या व्यक्तीच्या घरामध्ये दक्षिण दिशेस टाकून द्यायच्या. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी छोट्या हवन कुंडामध्ये 21 लवंगा टाकून लक्ष्मी मातेचे स्मरण करत हवन करावे आणि देवीला प्रार्थना करावी की पैसे परत मिळावेत अशी माझी इच्छा आहे. बघा, तो व्यक्ती 7 दिवसात तुमचे स्वतःहून पैसे घेऊन तुमच्या दारामध्ये येईल. नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जाताना 2 लवंगा तोंडामध्ये ठेवून चावत जावे आणि इंटरव्ह्यूसाठी जाणाऱ्या कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वारावर लवंगांचे उरलेले अवशेष फेकावे. हा उपाय नोकरी मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी आहे.
पाचवं म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये मेहनत करूनसुद्धा फळ मिळत नसेल किंवा बऱ्याच दिवसांपासून मनासारखे काहीच घडत नसेल तर 21 मंगळवारी तिळाच्या तेलामध्ये किंवा तिळाच्या तेलाच्या दिव्यामध्ये 2 लवंगा टाकून दिवा पेटवायचा आणि आपली मनातील इच्छा हनुमंताला सांगून हनुमान चालिसा म्हणावा. सहावं म्हणजे राहू केतूची दशा कुंडलीमध्ये असताना किंवा चांगली नसेल तर अशा परिस्थितीमध्ये कुठलेच आर्थिक व्यवहार किंवा स्वतःचा व्यवसाय नीट चालत नाही, सतत काही ना काही नुकसान होते. अशा परिस्थितीमध्ये राहू केतूच्या दशा नीट होण्यासाठी शनिवारी कोणाला तरी लवंगा दान कराव्यात. जर कोणी दानमध्ये घेऊ इच्छित नसेल तर त्या महादेवांच्या पिंडीवर अर्पण करून टाकून द्याव्यात, अर्पण करून टाकाव्यात. हा उपाय सलग 40 दिवस न चुकता करावा. राहू केतूचा प्रभाव नष्ट होऊन घरामध्ये आनंदी आनंद नांदेल. तुम्ही लवंगांचे रोपटे देखील दान करू शकतात. नंबर 7, जर तुमची मुलं अभ्यासामध्ये थोडे कमजोर असतील तर बुधवारी 11 लवंगा लाल कपड्यामध्ये बांधून पूजा घरामध्ये ठेवून ओम गंगणपती नमः या मंत्राचा 108 मण्यांची माळ जप आणि रोज एक लवंग मुलाला खाण्यास द्यावी. असं 11 दिवस करावे. असं केल्याने मुलांची स्मरणशक्ती वाढते. आठवं म्हणजे घरातील लहान बाळ कुठल्याही गोष्टीला घाबरत असेल तर 2 लवंगा घरामध्ये जाळून त्याची किंचित राख जिभेवर ठेवून त्याच्या कपाळाला राख लावावी. नंबर 9, रोज घरामध्ये कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये करावा. यामुळे घरातील कलह दूर होतो. त्याचबरोबर कुटुंबातील सर्व सदस्यांमध्येही प्रेम टिकून राहते. आजारपण घराचा रस्ता विसरतात. घराच्या शांतीसाठी हा उपाय खूपच प्रभावी मानला जातो. तर आज सांगितलेले उपाय नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. नंबर 10, जर तुमचा पैसा एखाद्या व्यक्तीकडे बराच काळ अडकला असेल आणि अनावश्यक खर्च वाढत असेल तर लाल गुलाबाच्या फुलामध्ये कापूर आणि लवंगांचा तुकडा टाकून दुर्गा मातेला अर्पण करावा. यामुळे आर्थिक लाभांसोबत तुमचे अडकलेले पैसेही परत मिळतील. नंबर 11, रोज संध्याकाळी देवीची कापूर आरती करावी. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर घरामध्ये लवंग आणि कापूर झाल्याने घरातील हवा शुद्ध होते. विज्ञानानुसार लवंग आणि कापूर यांमध्ये असलेले घटक घरातील हानिकारक बॅक्टेरिया घालवून टाकतात आणि घरातील वातावरण स्वच्छ राहण्यासाठी मदत होते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. नमस्कार.